15 ऑगस्ट व 26 जानेवारीला मुलं शाळेला सुट्टी घेतात. ह्याला जबाबदार कोण? बऱ्याच गोष्टी आहेत. पालकांनी पण मुलांना समजावून सांगितलं पाहिजे की ज्या स्वातंत्र्यवीरांनी आपल्या देशासाठी प्राणांची आहुती दिली व आजही आपल्या मातृभूमीसाठी जे सैनिक सीमेवर लढत आहेत, आपण वर्षातून 2 दिवस 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला 3-4 तासही शाळेत जाऊ शकत नाही. आपल्याला त्यांच्याबद्दल आदर असायला हवा, गर्व असायला हवा. पण काही पालकच मुलांना घरी बसवतात. दुसरी गोष्ट म्हणजे शाळेत दरवर्षी 15 ऑगस्ट व 26 जानेवारीला पाहुणे म्हणून जे कोणी भाषण देतात ते मुलांना समजत नाही. त्यापेक्षा स्वातंत्र्य सैनिकांनाच बोलवलं शक्य असेल तर त्यांच्याकडून मुलांना देशप्रेमाचे धडे भेटू शकतात किंवा मुलांना प्रोत्साहन देऊन शाळेत मुलांकडूनच देशपर नाटक, भाषण व कार्यक्रम राबवले गेले पाहिजेत व जास्तीत जास्त मुलांचा सहभाग या कार्यक्रमात असायला हवा. पूर्ण कार्यक्रम मुलांनीच अरेंज व मॅनेज करायला प्रोत्साहन मुलांना मिळालं तर मुलं नक्कीच शाळेत उत्साहात जायला तयार होतील.